मित्रांनो, आज आपण बनवणार आहे आमटी. आमटी म्हणजे गावरान पद्धतीची आमटी आहे. त्यासाठी घेतला मी कांदा, टमाटर, कढीपत्ता आणि लसूण आणि हिंग, बरोबर. आणि हिंगच्या नंतर येईल आपले सर्व हे मसाले, जिरा, राय, गोडा मसाला, लाल मिरची, हळद आणि मीठ. आणि आता आपण बनवायला सुरुवात करतो, आमटी बनवायला सुरुवात करतो. बघा, 4 चमच तेल घेतला, 4-5 चमच तेल घ्या, जसं लागेल तसं घ्या तुम्ही तेल, जसं लागेल तसं तुम्ही तेल घ्या. बघा, एवढं मी घेतलं तेल. आणि तेल थोडं गरम झाल्यानंतर, तेल गरम झाल्यानंतर पहिले टाकायचं असतं, तेल गरम झाल्यानंतर पहिले टाकायचं असतं राय. हे बघा, ही राय टाकली थोडीशी. राय टाकल्यावरती आपल्याला थोडं जिरं टाकायचं, जिरं, हे बघा, हे जिरं, हे जिरं टाकलं का ना, का आपण घ्यायचं लसूण. लसूण बघा, हे लसूण टाकायची. लसूण टाकल्याच्या नंतर आपल्याला हे कढीपत्ता टाकायचं वरती. कढीपत्ता टाकल्याच्या नंतर आपल्या तेलामध्ये हिंग टाकायचं, तेलामध्ये बघा एवढं हिंग टाकायचं, थोडंसं जास्त नाही. आणि थोडं हलवून घ्या. असं हलवल्यानंतर आपल्याला पहिले टाकायचे कांदे. हे बघा कांदे. आपली ही गावरान पद्धतीची आमटी आहे, गावरान पद्धतीची आमटी आहे, गावरान पद्धतीची आमटी आहे ही. आणि मस्त कांदा करपल्यावरती, आता काय नवीन कांदे आहेत त्यामुळं थोडं तेल आणि हे थोडं जास्त लागतं नवीन कांद्यामुळे. आता बघा कांदे कसे झाले मस्तपैकी. आणि त्यानंतर टाकायचे आपल्याला टमाटे. हे बघा, हे टमाटे टाकले, बघा हे टमाटे टाकले का ना, थोडंसं आपल्याला मीठ टाकायचे. मिठानं काय आहे, टमाटे थोडं लवकर शिजतात, चांगले शिजतात आणि मऊ होतात. हे बघा, हे असेच मस्तपैकी आमटी, गावरान पद्धतीची आमटी आहे ही, गावरान पद्धतीची आमटी आहे. आता नंतर टाकणार आहे मी थोडंसं हळद, थोडीशी हळद. हे बघा, हळद टाकली का मग थोडंसं मिरची, लाल मिरची, थोडासा आपला हा गोडा मसाला, थोडासा हा आपला धना पावडर, थोडी मिरची जास्त घ्या लागेल कारण थोडी तिखटसाठी. आणि मस्तपैकी हे असं, हे बघा मस्तपैकी लाल झाले. आणि आमटी अशा पद्धतीनेच करायची असते. काही लोक गोडा मसाला वापरतात, पण मी आपल्या घरच्या पद्धतीने आमटी बनवतो, गावरान पद्धती, गावरान पद्धत. बघा टमाटे वगैरे सर्व, टमाटे वगैरे सर्व शिजलेत, मस्तपैकी शिजलेत. आणि आता आपल्याला टाकायची आहे आपल्याला डाल. ही डाल घेतली मी तुरीची डाल. बघा तुरीची डाल शिजवली, बघा कशी गरम करून घेतली. हे बघा कशी मस्तपैकी आमटी.
हे बघा, मस्तपैकी आमटी. आता तर तुम्ही याच्यामध्ये डाल टाकू शकता, आपले सॉरी वांगेच टाकू शकता, बटाटे टाकू शकता, पण आम्ही आज वांगे बटाटे टाकले नाही. सिंपल डाल बनवली बघा, सिंपल डाल. आणि आमटी ही आपली मस्तपैकी झाली बघा. 2 मिनटं थांबा, 2 मिनटामध्ये आमटी तयार.
मीठ. मीठ.
मीठ टाकलं, पहिलाच मीठ टाकलं आहे.
नाही टाकलं.
हां, पहिला टाकलं मीठ. आता आमटी आपली म्हणजे 50% आपली आमटी तयार झालेली आहे बघा. कांदे टमाटे बरोबर फसकला ही झालेली आहेत. आणि बघा, ही गावरान पद्धतीची आमटी आहे. ही आपल्या गावाला लगन कार्यामध्ये, लगनमध्ये, सत्यनारायणाची पूजामध्ये ही आमटी बनवली जाते. आणि आमटी खूप छान लागते खायला भातासंगती. आणि बघा, ही मस्तपैकी झाले बघा. आता आपल्याला ही आमटी तयार झाली. आता तुम्हाला मी सर्व करून दाखवतो. आमटी किती घे. हे बघा, आता ही आपली आमटी तयार, एक नंबर मस्तपैकी एकदम ह्याच्यामध्ये. आणि भातासंगती आपण खाऊ शकतो हिला. भात चपाती, भाकरी भाकरी कुस्करून खा. मस्त गावरान पद्धतीने थंडीच्या मोसमामध्ये आमटी ही बनवली जाते. आणि व्हिडिओ आवडला तर सब करा आणि सपोर्ट करा.